नमस्कार, Jummy's Kitchen आज मी आपल्याला फ्राईड प्रॉन्स दाखवणार आहे. आता हे मोठ्या कोलंब्या आहेत म्हणून मी हॉटेल स्टाईलप्रमाणे आपल्याला दाखवत आहे. याला मसाला प्रॉन्स असं म्हणतात, हॉटेलमध्ये सगळीकडे बहुतेक मिळतात, स्टार्टर म्हणून वापरतात. तर ह्या एवढ्या मोठ्या कोलंब्या असल्यावरती ह्याच्या आपण असे दोन भाग करून घ्यायचे. आता मी ह्या आणखी दुसरी कोलंबी दाखवते. ह्या अशा रीती शेवटपर्यंत कापून घ्यायच्या, म्हणजे ह्या तळल्या चांगल्या जातात आणि चवीला चांगल्या लागतात. आता इथे जरा थोडी कापली गेली नाहीये, हे आपण कापून घेऊ. अशा आपण सगळ्या कोलंब्या करून घेतलेल्या आहेत. आता मी ह्याच्यासाठी मसाला करते. आता मी आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. सगळे मसाले आधी एकत्र करून घ्यायचे. ही आलं लसणाची पेस्ट आहे, ती मी 1 चमचा घेतली आहे. ही 2 चमचे छोटे काश्मीरी मिरची पावडर आहे, ती लावून घ्यायची आहे. ती आपण ह्याच्यात घालून घेऊया. आता हा मी कोळी फिश फ्राय मसाला घेतलेला आहे, तर तो 2 चमचे तो पण आपण त्याच्यात घालून घेऊया. आता मी प्रॉन्सला हळद आणि मीठ लावून मॅरिनेट केलेलं आहे, तर म्हणून आता आपण थोडी जरा हळद घालून घेऊया. ही चिंचेचा कोळ 1 चमचा घेतलेला आहे, तो पण मसाल्यामध्ये घेऊया. थोडासा पाव चमचा हिंग घेतलाय. हिंगामुळे काय होतं, प्रॉन्स चांगल्या कडक राहतात.
मीठ मी ऑलरेडी लावलं असल्यामुळे थोड्या प्रमाणात घेत आहे, अर्धा चमचाच घेतलेला आहे. ह्याच्यात आपण लिंबाचा रस टाकूया. एक लिंबाचा, अर्धा लिंबाचा रस घेतलेला आहे आणि एक चमचा तेल. तेल एवढ्या करता घ्यायचं का मसाला चांगल्या रीतीने लागतो. आता या मसाल्यात मी थोडं पाणी घालून घेते. थोडं थोडं घालावं, नाही तर एकदम जर हे घातलं गेलं तर पातळ होईल. हॉटेलला अशा प्रकारे मॅरिनेट करतात. अशी सगळ्याची आपण एकच पेस्ट करून घ्यायची. आता हा मी मसाला सर्व एकत्र करून घेतला आहे. हॉटेलमध्ये असा मसाला लावतात. मी काश्मीरी मिरची पूड वापरलेली आहे, कारण ती तिखट नसते, रंगच दिसतो. तुम्हाला हवं असेल तर तिखट मिरची पण वापरू शकता. हे असं लावायचं आणि हे पाठच्या साईडनी पण लावायचं. ह्याला पण लावून दाखवते. आपण मसाला लावावा आणि दोन्ही साईडनी व्यवस्थित लावून घ्यावा. आता आपण सर्व प्रॉन्सला अशा तऱ्हेने मसाला लावू. फिश तळण्यासाठी मी हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि रवा घेतलेला आहे. याच्यात आपण थोडं मीठ घालून घेऊया. आता ह्याच्यात आपण मसाला घालून घेऊया. आपण आता ह्याच्यात मसाला घालून घेतलेला आहे थोडासा.
ही मी कॉर्नफ्लॉवरची पेस्ट घेतली आहे, त्याच्यात पाणी घातलेलं आहे आणि थोडं आता ह्याच्यात मीठ घालून घेते. आता हे आपण कॉर्नफ्लॉवरमध्ये आधी बुडवून घेऊया, नंतर रवा आणि तांदळाच्या पिठात बुडवून घेऊया. असा आपल्याला जर वाटला मसाला नाही नीट लागला तर सरळ थोडा लावून घ्यायचा आणि ही असं ह्याच्यात कोट करायचं. आणि ह्याच्यात लावून घ्यायचं. ह्याच्यात अगदी दाबून लावून घेऊया. आता कोलंबीला मी मसाला लावून घेतलेला आहे. पीठ ह्याच्यात लावून घट्ट दाबून लावायचं, म्हणजे सुटता कामा नये. एकदम छान असं लावून घ्यायचं. आता हा आपला मसाला किती छान लागलाय बघा. आपण ही कोलंबी अशी तळायला लागली. हॉटेलची जनरली पद्धत ही आहे. आता या प्रॉन आपण अशा उलट्या करूया, म्हणजे दोन्ही साईडनी चांगल्या तळल्या जातात. आता आपण ह्या प्रॉन्स काढून घेऊया. आता या सगळ्या अशाच तळून घेऊ. आता ही आपली प्रॉन्सची डिश तयार झालेली आहे. त्याच्याबरोबर पुदिन्याची चटणी, कांदा, लिंबू हे हॉटेलमध्ये स्टार्टर म्हणून सर्व करतात. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे माझ्या पुढील सर्व रेसिपी आपल्याला बघायला मिळतील.